कोल्हापूरकर, तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही जेव्हा रंकाळ्यावर येताय, बर्थडे सेलिब्रेशन करताय, त्यावेळेला आपापले बर्थडेचे जे कागद आहेत पडलेले, जे बर्थडे केकचे, ते एक ठिकाणी ठेवत जावा. तुम्ही जे इथं प्लॅस्टिक वगैरे बिस्किटपणा टाकताय ते कुठेही टाकू नये, डस्टबिनमध्ये टाका आणि जेणेकरून नगरपालिका त्याला घेऊन जातील.
आम्ही मगापासून हा परिसर स्वच्छ केला, पण एवढ्या मोठ्या एरियामध्ये आम्हाला डस्टबिन कुठे दिसलेले नाही आहेत. तर थोडे थोडे डस्टबिन जर ठेवले तर ॲटलिस्ट लोक खाली कचरा न टाकता डस्टबिनमध्ये टाकतील. तर थोडे ॲटलिस्ट गार्डन वगैरे अशा ठिकाणी तरी डस्टबिन प्रोव्हाइड करावे.
जय श्रीराम मित्रांनो, आज आपण कोल्हापूर रंकाळा या ठिकाणी आलो होतो. आपले सहकारी मित्र यांनी स्वच्छ कोल्हापूर असा 60 दिवसाचा उपक्रम आयोजित केला आहे. त्यासाठी आपण कोल्हापूरमध्ये सर्व आपली योद्धा फाउंडेशन टीम आज या कार्यक्रमासाठी येथे आयोजित झाली होती. कोल्हापूरचा आपण रंकाळ्याचा भाग आज स्वच्छ केलेला आहे. इतर लोकांनी पण जसं आपण घर स्वच्छ ठेवतो आपलं, जसं आपण शरीर आपलं स्वच्छ ठेवतो, तसं आपलं गाव असू दे, आपलं शहर असू दे, हे पण आपलं एक प्रकारे घरच आहे. त्याच्यामुळे आपलं शहर असू दे, गाव असू दे, हे सुद्धा आपण स्वच्छ व नीटनेटके ठेवलं पाहिजे. जशी आपण शरीराची, घराची काळजी घेतो, तशीच आपल्या परिसराची काळजी घेतली. याच हेतून आज आपण येथे स्वच्छता मोहीम राबवली आहे.